सावकारकी होती, सावकारकी. भयान दुष्काळ पडला आणि सावकारकी गायब झाली. भयान दुष्काळ पडला आणि सावकारकी गायब झाली. जी माणसं दारामध्ये कर्ज काढायला उभी होत होती तीच माणसं माझी दुश्मन झाली. जी माणसांनी माझं गोताळ फोडून दिलं तीच माणसं माझी बोलायची बंद झाली. पहिली बायको दबेनं गेली, दुसरी बायको केली, ती बाई श्रीमंत घराण्यातली होती. सावकारकी घरावर आली आणि घरातले भांडे गायब झाले. आणि घरातले भांडे गायब झाले महाराज, आणि घरामध्ये फक्त माठ शिल्लक राहिला. घरामध्ये माठ शिल्लक राहिला. तर तुकोबाराईचं पोरग आजारी पडलं महाराज. आणि तुकोबाराईच्या पोरानं बापाच्या मांडीवर डोकं ठेवलंय आणि पोरानं फक्त बापाकडं पाणी मागितलंय, पाणी. तर घरामध्ये पाणी आणायला भांडे नव्हते महाराज. आमच्या आईसाहेबांनी डोक्यावर माठ घेतला आणि पाण्याला गेल्या. अर्धा माठ पाणी मिळालंय आणि तिकून येताना आईसाहेबांचा तोल गेला, माठ खाली पडला. तुकोबाराईचं पोरग बापाच्या मांडीवर पाणी करता करता मेलं महाराज. पण 42 वर्षाच्या इतिहासात कधी डोळ्यात पाणी नाही आलं देवा, नाही आलं देवा. माझी बायको गेली मी रडलो नाही, माझा मुलगा गेला मी रडलो नाही, नाही रडलो देवा. मारलंय मम्माजीनं मला, नाही रडलो देवा, नाही रडलो देवा. रामेश्वराने माझा गाता पाण्यात टाकला, नाही रडलो देवा. पण 42 वर्षाच्या इतिहासात कधी डोळ्यात पाणी नाही आलं देवा. पण आज डोळ्यात पाणी आलं, कारण सांगू का देवा? मी 13 दिवस खडकावर बसून भजन केलं आणि मी तुम्हाला 13 दिवस पाण्यात उभं केलं, एवढंच वाईट वाटलं. याला तुकोबा आहे. भक्ती करा पण अशी. अहो देह जावा थोरावो, नामदेवरायांनी नियमच करून टाकला, देह जावा थोरावो, देहाने नियम करा आणि कोणता तरी एक नियम करा. आता आपल्याला आपल्या नगरीमध्ये एवढं सुंदर नाही, आयुष्यात 4 वाक्य ध्यानात ठेवा. आयुष्यात 4 गोष्टीची कधी चिंता करायची नाही आणि आयुष्यात 4 गोष्टी तुम्हाला कधी मिळणार नाही. एक, आयुष्यातला वाया गेलेला क्षण पुन्हा मिळणार नाही. 2, शरीराची इंद्रिय पुन्हा मिळणार नाही. 3, दूध पाजणारी आई मिळणार नाही. आणि 4, ईश्वरासारखा बाप मिळणार. सगळं मिळेल, आयुष्यातला वाया गेलेला क्षण पुन्हा नाही. 2, शरीराची इंद्रिय पुन्हा नाही. केस पिकली ना पिकली दररोज काळी कर, पहिली नाही. बरं, ही तुम्ही केस काळी का करता बरं? तुम्हाला असं वाटतं का केस काळी केल्यावर तुम्ही देखणे दिसता? बरं, असं कधी झालंय का वाचणाऱ्या माणसांपैकी एखाद्याला आलाय का मेसेज केस काळी केल्यापासून प्लीज I love you? नाही आलाय का? नाही. मग हे हातानं झटे करता कशाला बा तुम्ही?
दोन, शरीराची इंद्रिय पुन्हा मिळणार नाही. तीन, दूध पाजणारी आई मिळणार नाही. आणि चार, ईश्वरासारखा बाप मिळणार नाही. आईबापांवरती भाषण नका करू, आईबापांवरती कथा कादंबरी नका काढू, आईबापांवरती कीर्तन नका करू. 80% आमचे कीर्तनकार आईबापच भांडवल केलं. रोज उठून अर्धा तास आई, अर्धा तास बाप, आणि अर्धा तास ज्यानं तारी घेतली तिची लाल करायची, बस संपलं कीर्तन. आणि ह्या लाल करण्यापायी समाजाचं वाटोळ झालं माझं. अर्धा तास आई, अर्धा तास बाप. आणि ऐका ह्या, हा यांनी म्हणायचं काय आईची माहिती सांगितली बाई, माया तर खळखळा डोळ्यात पाणी आलं बाई. खरंच बाई बाबा असावा तर असा. माझ्या बापाच्या बापान मला तीन वेळा उचलून आपटलं बाई, पण मी रडले नाही बाई. पण बाबाच्या कीर्तनात ढसढस रडले ओ बाई, ढसढस रडले. काय डोक्यात फरक झाला बाई. अगं बाई, त्यानं दुसऱ्याची आई सांगितली, त्याची आई नाही सांगितली. त्याची आई त्यांना तीन वेळा लाईट बंद करून आली, तुला काय माहिती बाई. नाही नाही, आईबापांवरती भाषण नका करू, आईबापांवरती कथां कादंबऱ्या नका काढू, आईबाप सांभाळायला शिका. हो, अरे ज्याचं शाळेत कॉलेजला व्याख्यान आहे त्याचीच आई वृद्धाश्रमात आहे. आणि तो आईची माहिती सांगितो रडू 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 आईची माहिती सांगितो. आणि अजून एक वाक्य ध्यानात ठेवा, शेतकऱ्याचा बाप अजून वृद्धाश्रमात नाही. नाही, पण ज्यांच्याकडे इस्टेट मोकार आहेत आणि बुद्धी कमी त्यांचीच आई वडील. जे 5 वाजता टॉमी बरोबर हिंडतात, दोन्ही टॉमी संगच, एकाला साखळी एकाला चेन. आणि त्यांना जर विचारलं तुमचे वडील दिसत नाही, त्यांना वातावरण मॅच होत नाही आणि ते वयाच्या मानाने फार चिडचिड करतात. आणि आमचे यांना ते सहन होत नाही. आणि आमची स्ट्रिक्ट असल्यामुळं आम्ही त्यांना वृद्धाश्रमात नेऊन टाकलं. मजेत आहे तिकडं ते. आम्ही रविवारी भेटायला जात असतो, मस्त असतात बिसतात, चांगलंय. मग हे जिन्यात बसली हे कोण आहे? ही तिचे वडील आहे. अरे अरे तोही दे ना पुलावरून फेकून, तो कशाला सांभाळितो? फार पिसावली पाहिजे. अहो डायरेक्ट टिपाराच बर्फ भरितोय, पाण्याचं टिपार आणि त्याच्यात बर्फ, आणि 3 वेळा कुत्र मुतलं त्या बर्फात.
पाण्याचं टिपाट आणि त्याच्यात बर्फ आणि अख्खं पांढरं पाणी. हान मठ्ठा. अहो 22 गालास मठ्ठा पेलं एक माझ्या पुढं, 22 गालास. मी म्हणलं या अवलाद काय भाद्रपदी पोळ्याला जन्मी. अहो ते मठ्ठा पेलं, घरी गेलं आणि बाथरूम मधून बाहेरच येईना. मठ्ठा दमच काढीलं. उभं राहिलं का गाड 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 गाड, बसलं का खड खड खड. त्याची बायको 3 वेळा चहा घेऊन गेली. अहो चहा आणू का? गड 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 खड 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 खड. तुम्ही असा आता आम्ही येतो चहा घेऊन. काही नवीन आलं काही नवीन. अहो, पूर्वी फक्त पुरुष.